kolhapur लोकसभेची यंदाची लढत ही खूप लक्षवेधी असणार आहे. छत्रपती shahumaharaj महाविकास आघाडीकडनं असतील तर sanjaymandalik महायुतीचे उमेदवार असतील. कोल्हापूरमध्ये शाहू छत्रपती यांचं पारडं जरासं जड आहे. त्याचं पहिलं कारण कोल्हापूरच्या राजकीय, सामाजिक, आर्थिक जडणघडणीमध्ये छत्रपती राजश्री लोकराजा shahumaharaj यांचा एक सिंहाचा वाटा आहे. त्यामुळे या राजघराण्याबद्दल कोल्हापूरच्या जनतेमध्ये एक आस्था आहे व एक आपुलकी आहे. त्याचाही फायदा त्यांना निवडणुकीत भेटेल. तसंच काँग्रेसच्या तिकिटावर लढत असल्यामुळे सतीश उर्फ bantypatil जे काँग्रेसचे नेते kolhapur जिल्ह्यांची, त्यांची जी ताकद आहे कोल्हापूरमध्ये, एक वेगळं नेटवर्क आहे, त्याचाही फायदा shahumaharaj यांना भेटेल. मागच्या वेळेस आमचं ठरलंय असा नारा देऊन त्यांनी sanjaymandalik यांना विजय केलं होतं. यंदा ते shahumaharaj यांना विजय करतील. तिसरं कारण म्हणजे महायुतीमध्ये जो एक विस्कळीतपणा आहे, एक संतपणा अजिबात नाहीये. भाजपचे लोक नाराज आहे मंडलिक यांना उमेदवारी दिल्याबद्दल. भाजपकडनं समरजित घाटगे इच्छुक होते, पण ऐन वेळेला त्यांचा पत्ता कापला, त्यामुळे महाडिक गट पण इनॅक्टिव्ह झालाय.